मित्रांनो नमस्कार. प्युअर आणि टॉप क्वालिटीमध्ये कोटा 1शेळी 1बोकड आणि बीटल 1बोकड विक्रीसाठी आहे रिदा गोट फार्म मध्ये. किंमतही सांगितली आहे. पहा, सुरुवातीला हे पहा, कोटा डावीकडचा हा बोकड आहे 7-8 महिन्याचा, वजन 32 ते 35 किलोच्या आसपास. आणि उजवीकडची कोटा शेळी आहे 6 दात फ्रेश, 1 ते 2 महिने गाभण, प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण. जोडीची फायनल किंमत सांगितलेली आहे 32,000 रुपये. प्युअर कोटा टॉप क्वालिटी, डावीकडचा बोकड 7-8 महिन्याचा 32 ते 35 किलो आणि उजवीकडची शेळी 6 दात फ्रेश, 1 ते 2 महिना गाभण. जोडीची किंमत 32,000 रुपये फायनल. आणि यानंतर हा पहा, प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये हा बोकड आहे, 1.5 महिन्याचा पिल्लो आहे मित्रांनो, 10-12 किलो वजनाच्या आसपास आहे. याची अपेक्षित किंमत सांगितलेली आहे 10,000 रुपये. रिदा गोट फार्म प्रॉपर अहिल्यानगरमध्ये आहे, मुकुंदनगर. मोबाईल नंबर आहे 7775001351. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. हा बिटल बोकड पण पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहे. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.